आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
गोरक्षक सुरेश शेट्टी यांना नाशिककरांकडून रामकुंड तीर्थ येथे भावपूर्ण श्रद्धांजली. लव जिहाद अँड जिहाद संघर्ष समितीचे कर्नाटक येथील समर्थक सुरेश शेट्टी यांची समाजकंटकांकडून निर्घृण हत्या झाली. या हत्येचा संपूर्ण भारताच्या हिंदू जनरक्षक आंदोलक यांच्या वतीनं निषेध करण्यात येत असून नाशिकमध्ये देखील रामकुंड कुंभनगरीत गोरक्षक अँड जिहाद लव जिहाद संघर्ष समिती आणि समस्त हिंदू धर्मरक्षक संघटनेच्या वतीनं सुरेश शेट्टी यांच्या हत्येचा निषेध करून त्यांना भावपूर्ण सर्व नाशिककरांच्या उपस्थितीत श्रद्धांजली देण्यात आली. या प्रसंगी गंगाघाट गोदावरी पुरोहित संघाचे तथा माजी नगरसेवक सतीश शुक्ल, लव जिहाद संघर्ष समितीचे प्रदेशाध्यक्ष गजू घोडके यांच्यासह हिंदू धर्मरक्षक समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमचे धर्मबंधू सुहास शेट्टी यांचे गोरक्षण, लव जिहाद, लँड जिहाद अशा याच्यावर काम करत असताना खऱ्या अर्थाने या हिंदू राष्ट्रामध्ये त्यांची हत्या व्हावं हे आपलं दुर्दैव आहे. या ठिकाणी मी एवढंच सांगेल की अशा ज्या घटना आपण 100 कोटी असताना हे दोन लोक जे मुस्लिम जिहादी आहे त्यांना गाया खायची इच्छा असती आणि आपण काम करत असताना जीवावर उदारून काम करतो. आम्हाला एवढंच सरकारला सांगूशी वाटतं, काल गोरक्षण करताना मी गजू घोडके, गोरक्षण समिती, लव जिहाद, लँड जिहाद अशा विविध काम करतो. मला माहीत आहे का माझाही उद्या मर्डर होऊ शकतो, परंतु आम्ही या गोष्टीला कधी घाबरलो नाही, डगमगलो नाही. आम्ही गोरक्षण करत राहणार आणि जीवावर उदारून काम करणार. आमच्या मुलींना पळून नेतात, बायांना पळून नेतात. मला या ठिकाणी या आमच्या पुरोहित महासंघाच्या आरती प्रसंगी त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी इथं आलो, परंतु आपल्याला श्रद्धांजली वाहून होणार नाही, तर आपल्याला मोदी आहे तो मुमकिन आहे असं म्हणूनही चालणार नाही, तर आपल्याला स्वतःचं रक्षण करण्यासाठी आपल्याला तलवार या बाळगल्या पाहिजे. हिंदूंनी लढलं पाहिजे. हिंदू जोपर्यंत लढणार नाही तोपर्यंत काही होणार नाही. या ठिकाणी निश्चित त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि सर्व हिंदूंनी खऱ्या अर्थाने एकत्र होण्याची जी गरज आहे ती लक्षात राहिलं पाहिजे. आपल्या बहिणींना, आपल्या मुलींना, आपल्या बाळांना कोणी नाव घेता कामा नये एवढी हिंमत ठेवली पाहिजे. आपल्या मुलींना सुद्धा छोटा का असेना शस्त्र दिलं पाहिजे. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
सर्वप्रथम या घडलेल्या मॉब लिंचिंगचा जाहीर निषेध करतो आणि राज्य सरकारने देखील कर्नाटक सरकारला या प्रकरणाबद्दल आरोपींवर कठोरहून कठोर शिक्षा करण्यात यावी ही मागणी करावी अशी आहे. तसेच माझी सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे का या घटनेसाठी आपण जमेल त्या पद्धतीने सरकारला, कर्नाटक सरकारला या प्रकरणावर कठोर कारवाई करण्यासाठी योग्य ते पाऊल उचलावे आणि हीच आमच्या त्यासाठी दिलेली भावपूर्ण श्रद्धांजली असेल. जय शिवराय, जय महाकाल.
जय श्रीराम.
नमस्कार, मी प्रतीक शुक्ल, समन्वयक पुरोहित संघ आणि हिंदू जनजागृती कार्यकर्ता आहे. आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, भारत देशामध्ये, आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये सुहास शेट्टी नावाचे आपले जे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहे, ज्यांनी अनेक लव जिहाद प्रकरणामध्ये मोठं असं काम या ठिकाणी केलेलं आहे, तसेच गोरक्षणाचं काम केलं असेल, तसेच जे कोणी आपल्या धर्मांतराचं काम करत आहे त्यांचे हे धंदे उखडून त्यांनी काढले होते. तर असं एवढं हिंदुत्ववादी प्रखर ज्वलंत काम करणाऱ्या इतक्या दैवी माणसाचा आज मँगलोरमध्ये निर्घृणपणे काही जिहाद्यांच्या वतीने निर्घृणपणे खून करण्यात आला. त्याबद्दल आज गंगागौरी पुरोहित संघ, सकल हिंदू समाज आणि समस्त हिंदू बांधवांतर्फे तीव्र असा निषेध व्यक्त करून आज रामकुंडावरती आपले भाऊ सुहासजी शेट्टी यांना सद्गती लाभावी यासाठी गोदावरी मातेला प्रार्थना करण्यात आली. आज समस्त सकल हिंदू समाजामध्ये तीव्र असे संतापाची भावना निर्माण झाली आहे. आज आपल्या भावाची निर्घृण अशी हत्या झालेली आहे. सर्व हिंदू समाजाने जागृत होण्याची गरज आहे आणि प्रखर असा ज्वलंत होण्याची गरज आहे. सगळ्यांना
ही मागणी करावी अशी माझी अपेक्षा आहे. तसेच माझी सर्व हिंदू बांधवांना.